Hello friends, welcome to M P S C Times and I am Doctor Nitin. तर आपण महाराष्ट्राची प्राकृतिक रचना पाहतो. तर पाठीमागच्या वेळेला आपण पाहिलं होतं की कोकण किनारपट्टी आपण पाठीमागच्या वेळेला पाहिली होती. ओके, तर आज आपल्याला पाहायचं आहे सह्याद्री पर्वत किंवा सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट किंवा सह्याद्रीच्या सातपुड्याचे जे डोंगररांगा आहेत ते आपल्याला आज पाहायचे आहेत. ओके, तर तुम्हाला जर स्क्रीन दिसत असेल तर मला नक्की चॅटबॉक्समध्ये सांगा की तुम्हाला स्क्रीन दिसते का. ओके, आजचं लेक्चर हे पण मिस करू नका मित्रांनो. पाठीमागच्या वेळेला आपण कोकणचा कोकण विभाग पाहिलेला आहे. तर आज आपण पाहायचं की सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट, सह्याद्रीच्या व सातपुडाच्या जे डोंगररांगा आहेत ते आपल्यालाच पाहायचे आहेत. ओके, तर याच्या आधी तुम्हाला मी आपली जी ऑनलाईन बॅच आहे तर त्याच्याबद्दल एक अनाउन्समेंट सांगतो की एक ॲडमिशन याच्यामध्ये शिल्लक आहे एक्साइज पी एस आयच्या प्रिलियमसाठी. ओके, आणि जो common P S I S T assistant होईल ते सुद्धा सेमच राहील, असिस्टंट नाही ते एडीओ आता झालेले आहे. ओके, एक ॲडमिशन फक्त त्याच्यासाठी राहिलेलं आहे आणि त्याची फीज जी आहे ती फाईव्ह थाउजंड रुपीज त्याची फीज असणार आहे. आणि हा माझा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद छप्पन्न पासष्ट बेचाळीस हा माझा नंबर आहे. याच्यावरती जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही मेसेज करू शकता. तसंच पी एस आयसाठी करंट अफेअरची बॅच चालू करतोय पंचवीस दिवसांसाठी, पाचशे रुपये त्याची फी असणार आहे. यासाठी फक्त इंटेक कॅपॅसिटी आहे ती फक्त दहा जणांची असणार आहे. ओके, जर याच्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. ओके, तर आता बहुतेक स्क्रीन तुम्हाला सर्वांना दिसत आहे. तर आपण आता सुरुवात करूयात सह्याद्री पर्वताच्या विस्तारापासून सुरुवात करू आपण. ओके, पाठीमागच्या वेळेला दोन प्रश्न विचारले होते की रिया म्हणजे काय आणि प्रस्तरभंग म्हणजे काय एक्झॅक्टली. तर रिया जे आहे, ओके, रिया म्हणजे कोकण किनारा आणि किनारपट्टी यांनी जो बनून बनलेला जो भाग आहे ते रिया किनारा त्याला म्हणतो. आणि प्रस्तरभंग म्हणजे दुमंगणे आपण असं त्याला म्हणतो, जे बाह्यकारकामुळे खडक दुमंगतो त्याला आपण म्हणतो प्रस्तरभंग. तर असे त्यांचा तो अर्थ होता एक्झॅक्टली. तर इथून पुढं आता बघायचा सह्याद्री पर्वताचा आपल्याला बघायचा एक्झॅक्टली काय आहे सह्याद्री पर्वतामध्ये. तर सह्याद्री पर्वताचा जो विस्तार आहे महाराष्ट्राच्या पश्चिम भागात समुद्र किनाऱ्यापासून पंचेचाळीस ते ऐंशी किलोमीटर अंतरावर किनारपट्टीला समांतर उत्तर दक्षिण पसरलेली पर्वताची रांग म्हणजेच कोणती? सह्याद्री पर्वत आहे. ओके, महाराष्ट्राच्या पश्चिम भागात समुद्र किनाऱ्यापासून पंचेचाळीस ते ऐंशी किलोमीटर अंतरावर किनारपट्टीला समांतर उत्तर दक्षिण पसरलेली पर्वताची रांग म्हणजेच काय? सह्याद्री पर्वत. सह्याद्री पर्वत हा उत्तरेस तापी नदीपासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे. कुठून? उत्तरेस तापी नदीपासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत हा सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. ओके, आता पश्चिम किनारपट्टीच्या मैदानी प्रदेशाकडून म्हणजेच कुठून? कोकणकडून सह्याद्री पर्वताकडे पाहिल्यास सह्याद्री पर्वत हा सरळ भिंतीसारखा दिसतो आणि पूर्वेकडून पाहिल्यास पठारावर सह्याद्रीचा उतार इतका मंद आहे की ती एक डोंगराची रांग वाटते आणि हळूहळू तो दख्खनच्या पठारामध्ये विलीन होत जातो. ओके, तर बघा म्हणजे महाराष्ट्राच्या पश्चिम भागात समुद्र किनाऱ्यापासून पंचेचाळीस ते ऐंशी किलोमीटर अंतरावर किनारपट्टीला समांतर उत्तर दक्षिण पसरलेली पर्वताची रांग म्हणजेच सह्याद्री पर्वत होय. सह्याद्री पर्वत उत्तरेस तापी नदीपासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे. पश्चिम किनारपट्टीच्या मैदानी प्रदेशाकडून सह्याद्री पर्वताकडे पाहिल्यास सह्याद्री पर्वत सरळ भिंतीसारखा दिसतो. ओके, आणि पूर्वेकडून पाहिल्यास पठारावर सह्याद्रीचा उतार इतका मंद आहे की ती एक डोंगराची रांग वाटते आणि हळूहळू तो दख्खनच्या पठारामध्ये विलीन होत जातो. ओके, आता वैतरणा व सावित्री नद्यांच्या उगमाच्या क्षेत्राजवळ सह्याद्री पर्वत हा कंकणाकृती झालेला आहे. कोणत्या नदीच्या उगमाच्या क्षेत्राजवळ? वैतरणा व सावित्री नद्यांच्या उगमाच्या क्षेत्राजवळ सह्याद्री पर्वत हा कंकणाकृती झालेला आहे. सह्याद्री पर्वताची लांबी म्हणजेच पश्चिम घाटाची लांबी ही जवळपास आहे सोळाशे किलोमीटर असून महाराष्ट्रात याची लांबी आहे चारशे चाळीस किलोमीटर. ओके, सह्याद्री पर्वताची लांबी म्हणजेच पश्चिम घाटाची लांबी सोळाशे किलोमीटर असून सोळाशे किलोमीटर असून महाराष्ट्रात याची लांबी चारशे चाळीस किलोमीटर आहे. काही जणांना अशी शंका आहे की स्क्रीन दिसत नाहीये, तर तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या सेटिंगमध्ये जाऊन त्याच्यामध्ये पिक्सेल सिलेक्ट करा, मगच तुम्हाला स्क्रीन चांगली दिसेल. ओके, तर आता सुरुवात करतो परत. वैतरणा आणि सावित्री नद्यांच्या उगमाच्या क्षेत्राजवळ सह्याद्री पर्वत हा कंकणाकृती झालेला आहे आणि सह्याद्री पर्वताची लांबी म्हणजेच पश्चिम घाटाची लांबी सोळाशे किलोमीटर असून महाराष्ट्रात याची लांबी जी आहे ती चारशे चाळीस किलोमीटर आहे. सह्याद्री पर्वताची उंची दक्षिणेकडे कमी होत जाते तर उत्तरेकडे वाढत जाते. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. सह्याद्री पर्वताची उंची दक्षिणेकडे कमी होत जाते तर उत्तरेकडे वाढत जाते. ओके, पश्चिमेकडे सह्याद्रीचा उतार एकदम तीव्र आहे. पश्चिमेकडे सह्याद्री पर्वताची सरासरी जी उंची आहे ती नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटरच्या दरम्यान आहे. किती? नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटरच्या दरम्यान आहेत. ओके, आणि सरासरी काढली तर नऊशे मीटरच्या आसपास आपण म्हणू त्याला, नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटरच्या आसपास. ओके, सह्याद्री पर्वत समुद्र किनाऱ्यापासून सरासरी तीस ते साठ किलोमीटर अंतरावरती आहे. सह्याद्री पर्वत समुद्र किनाऱ्यापासून सरासरी तीस ते साठ किलोमीटर अंतरावरती आहे. ओके, सह्याद्री पर्वताने दख्खनच्या पठाराची पश्चिम सीमा ही निश्चित केलेली आहे. कोणती सीमा? पश्चिम सीमा निश्चित केलेली आहे. कशाची? दख्खनच्या पठाराची. कोणी? सह्याद्री पर्वतानं. ओके, नंतर सह्याद्री पर्वताचा प्रकार. तर सह्याद्री पर्वत जो आहे तो अवशिष्ट पर्वत आहे. ओके, अवशिष्ट पर्वत आहे सह्याद्री पर्वत म्हणजे रेसिड्युअल पर्वत आहे अवशिष्ट. तो अतिप्राचीन काळात तयार झालेला आहे आणि बाह्यकारकामुळे याची झीज झालेली आहे सह्याद्री पर्वताची. ओके, नंतर सह्याद्री पर्वताची निर्मिती बघा. सह्याद्री पर्वताची निर्मिती प्रस्तरभंगामुळे झालेली आहे. प्रस्तरभंगामुळे सह्याद्री पर्वताची निर्मिती ही झालेली आहे. आता सह्याद्री पर्वत नद्यांचा जलविभाजक आहे. ओके, तर बघा याच्यामध्ये सह्याद्री पर्वतरांगामुळे अरबी समुद्रास मिळणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्यांचे आणि बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या पूर्व वाहिनी नद्यांचे जलविभाजक वेगवेगळे झालेले आहेत. ओके, सह्याद्री पर्वतरांगामुळे अरबी समुद्रास मिळणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्यांचे आणि बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या पूर्व वाहिनी नद्यांचे जलविभाजक वेगवेगळे झालेले आहेत. नाशिक शहरात येईपर्यंत गोदावरी जी नदी आहे ती वीस किलोमीटर लांबीच्या घळीमधून वाहते. ओके, नाशिक शहरात येईपर्यंत गोदावरी नदी वीस किलोमीटर लांबीच्या घळीतून वाहते. ओके, आता कृष्णा नदीची महत्वाची उपनदी भीमा आहे आणि ती भीमाशंकर येथे उगम पावते. नंतर सावित्री, वैतरणा, शुक, तानसा, उल्हास, काजवी, वाशिष्ठी, ताम्रपर्णी इत्यादी नद्या सह्याद्री पर्वतात उगम पावून पश्चिमेकडे वाहतात व अरबी समुद्राला मिळतात. सावित्री, वैतरणा, शुक, तानसा, उल्हास, काजवी, वाशिष्ठी, ताम्रपर्णी इत्यादी नद्या सह्याद्री पर्वतात उगम पावून पश्चिमेकडे वाहतात व अरबी समुद्राला मिळतात. ओके, गोदावरी, कृष्णा, भीमा, मुळा, मुठा, कोयना, पंचगंगा इत्यादी नद्या सह्याद्री पर्वतात उगम पावून दक्षिण पूर्वेकडे वाहत जातात व बंगालच्या उपसागरास मिळतात. ठीक आहे. नंतर सह्याद्री पर्वतातील प्रमुख घाट कुठले कुठले आहेत? तर थळघाट, बोरघाट, पारघाट, फोंडा घाट, करुळ घाट, कसारा घाट, नाणे घाट, आंबा घाट, पसरणीचा घाट, माळशेज घाट, कुंभार्ली घाट आणि वरंधा घाट हे सह्याद्री पर्वतातील प्रमुख घाट आहेत. कुठले आहेत? थळघाट, बोरघाट, पारघाट, फोंडा घाट, करुळ घाट, कसारा घाट, नाणे घाट, आंबा घाट, पसरणीचा घाट, माळशेज घाट, कुंभार्ली घाट आणि वरंधा घाट हे सह्याद्री पर्वतातील प्रमुख घाट आहेत. ओके, आता सह्याद्री पर्वतातील थंड हवेची ठिकाणे कुठले कुठले आहेत? तर नेरळ जवळील माथेरान, ओके, नेरळ जवळचं माथेरान, सातारा जवळील पाचगणी व महाबळेश्वर, महाबळेश्वर चौदाशे अडतीस मीटर उंचीवरती, हे प्रसिद्ध घाटमाथे सह्याद्री पर्वतात आहेत आणि ते थंड हवेच्या ठिकाणी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. कुठली? नेरळ जवळील माथेरान, सातारा जवळील पाचगणी आणि महाबळेश्वर. ओके, हे आणि ही थंड हवेच्या ठिकाणी म्हणून प्रसिद्ध आहेत. ओके, नंतर सह्याद्री पर्वताचे एकूण तीन मोठ्या डोंगररांगा आहेत, तर त्यामध्ये पहिली जी आहे ती शंभू महादेवाची डोंगररांग. सह्याद्री पर्वताचे एकूण ज्या तीन मोठ्या डोंगररांगा आहेत त्यामधली पहिली जी आहे ती शंभू महादेवाची डोंगररांग आहे. ओके, तर सह्याद्री पर्वतापासून ही जी डोंगररांग आहे, कुठली? शंभू महादेवाची जी डोंगररांग आहे, सह्याद्री पर्वतापासून ही जी डोंगररांग आहे ती अठरा डिग्री उत्तर अक्षवृत्तापासून आग्नेय दिशेने जाते. ओके, सह्याद्री पर्वतापासून शंभू महादेवाची जी डोंगररांग आहे ती अठरा डिग्री उत्तर अक्षवृत्तापासून आग्नेय दिशेने जाते. राईट. नंतर रायश्वरापासून शिंगणापूर पर्यंत पसरलेल्या रांगेला शंभू महादेव डोंगर असं म्हणतात. रायश्वरापासून शिंगणापूर पर्यंत पसरलेल्या रांगेला काय म्हणतो? शंभू महादेवाची डोंगररांग असं म्हणतात. ओके, नंतर शंभू महादेव डोंगररांगा ज्या आहेत त्या सातारा व त्या सातारा व सांगली जिल्ह्यातून पुढे कर्नाटकमध्ये जातात. ठीक आहे, सातारा आणि सांगली जिल्ह्यातून पुढे कर्नाटकमध्ये जातात शंभू महादेवाच्या डोंगररांगा. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेस शंभू महादेवाची डोंगररांग आहे. ओके, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेस जे आहे ते शंभू महादेवाची डोंगररांग आहे. शंभू महादेव डोंगररांगामुळे भीमा व कृष्णा या नद्यांची खोरी वेगवेगळी झालेली आहेत. ओके, शंभू महादेव डोंगररांगेमुळे भीमा व कृष्णा या नद्यांची जी खोरी आहे ती वेगवेगळी झालेली आहेत. नंतर महाराष्ट्रात पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी शंभू महादेव डोंगररांग आहे. महाराष्ट्रात पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी डोंगररांग होती शंभू महादेवाची डोंगररांग आहे. आता शंभू महादेव डोंगरावर काही ठिकाणी सपाट मात्याचे प्रदेश आहेत. ओके, कुठले कुठले? वाईजवळीलचे पाचगणी आणि महाबळेश्वर आणि टेबल लँड या नावाने पाचगणीचं पठार प्रसिद्ध आहे. टेबल लँड या नावाने कोणतं पठार प्रसिद्ध आहे? पाचगणीचं पठार. हे कुठे आहे? शंभू महादेवाच्या डोंगरावरती आहे. आता शंभू महादेव डोंगररांगेच्या उत्तरेस भीमा खोरे तर दक्षिणेस कृष्णेचे खोरे आहे. शंभू महादेव डोंगररांगेच्या उत्तरेस आहे भीमा खोरे आणि दक्षिणेस आहे कृष्णेचे खोरे. आता शंभू महादेव डोंगराच्या शाखा बघा, कुठे कुठे शाखा आहेत शंभू महादेव डोंगराच्या शाखा. तर आगाशिवचे डोंगर कराड सातारा आणि बामनोलीचे डोंगर सातारा ह्या शंभू महादेव डोंगराच्या शाखा आहेत. ओके, शंभू महादेव डोंगराच्या शाखा कुठल्या? आगाशीचे डोंगर आणि बामनोलीचे डोंगर. आगाशीचे डोंगर कराड सातारा आणि बामनोलीचे डोंगर जे आहे ते सातारामध्ये. ओके, तर अशा पद्धतीने शंभू महादेवाचे <clears throat> डोंगररांग आहे. तर शंभू महादेवाचे डोंगररांग काय? सह्याद्री पर्वतापासून डोंगररांग आहे ते अठरा डिग्री उत्तर अक्षवृत्तापासून आग्नेय दिशेने आहे. रायश्वरापासून शिंगणापूरपर्यंत पसरलेली जी रांग आहे तिला आपण शंभू महादेवाची डोंगररांग असं म्हणतो. शंभू महादेव डोंगररांगा सातारा आणि सांगली जिल्ह्यातून पुढे कर्नाटकमध्ये जातात. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेस ही शंभू महादेवाची डोंगररांग आहे. शंभू महादेव डोंगररांगेमुळे भीमा आणि कृष्णा नद्यांची खोरी वेगवेगळी झालेली आहेत. महाराष्ट्रातील पठारातील पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी जी रांग आहे ती शंभू महादेवाची डोंगररांग आहे. शंभू महादेव डोंगरावर काही ठिकाणी सपाट मातीचे प्रदेश आढळतात. उदाहरणार्थ काय टेबल लँड. टेबल लँड ह्या नावाने पाचगणी पठार हे ओळखलं जातं.
शंभू महादेव डोंगराच्या उत्तरेस भीमा खोरे तर दक्षिणेस आहे कृष्णा खोरे. आणि शंभू महादेव डोंगराच्या शाखा कुठल्या आहेत? आगावशीचं डोंगर आहे, बामणोलीचं डोंगर आहे. आगावशीचं डोंगर कराडमध्ये आणि बामणोलीचे डोंगर जे आहे ते साताऱ्यामध्ये आहेत. ओके, नंतर बघा हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग. ओके, सेकंड जे आहे ते ह्या काय बघतो आपण सह्याद्री पर्वताच्या मोठ्या डोंगर रांगा. पहिली बघितली शंभू महादेवाची डोंगर रांग आहे, दुसरी आता बघायची हरिश्चंद्र बालाघाटाची जी डोंगर रांग आहे ती. ओके, तर सुरुवात करूयात आता. गोदावरी नदीच्या दक्षिणेस हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आहे. ओके, कोणत्या? गोदावरी नदीच्या दक्षिणेस हरिश्चंद्र बालाघाटची ही डोंगररांग आहे. ओके, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगामुळे गोदावरी आणि भीमा नदीची खोरी वेगवेगळी झालेली आहेत. कोणत्या नदीची खोरी? गोदावरी आणि भीमा नदीची खोरी ही वेगवेगळी झालेली आहेत हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेमुळे. नंतर हरिश्चंद्र डोंगररांग जे आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. हरिश्चंद्र डोंगररांगेच्या उत्तरेस प्रवरा खोरे आणि दक्षिणेस कुकडीचे खोरे आहे. हरिश्चंद्र डोंगररांगेच्या उत्तरेस कुठलं खोरे आहे? प्रवरेचं खोरे आहे आणि दक्षिणेस जे आहे ते कुकडीचे खोरे आहे. ओके, बालाघाट जी डोंगररांग आहे ती बीड जिल्ह्यामध्ये आहे. बालाघाट डोंगररांग आहे ती बीड जिल्ह्यामध्ये आहे. ओके, नंतर हरिश्चंद्र डोंगररांगांच्या पश्चिम भागास हरिश्चंद्र घाट व पूर्व भागास बालाघाट म्हणून ओळखलं जातं. हरिश्चंद्र डोंगररांगांच्या पश्चिम भागास हरिश्चंद्र घाट आणि पूर्व भागास बालाघाट म्हणून हे ओळखलं जातं. पुढे ही जी रांग आहे ती आग्नेयेस वळून आंध्र प्रदेशातील हैदराबाद पर्यंत जातं. ओके, आंध्र प्रदेशातील हैदराबाद पर्यंत ही रांग जाते. नंतर शंभू महादेव डोंगररांगाप्रमाणेच या डोंगरावरही सपाट माथ्याचे प्रदेश आहेत. उदाहरणार्थ काय, अहमदनगर जिल्ह्यातील हरिश्चंद्रगडापासून पूर्वेकडे पसरलेली सह्याद्रीची शाखा अकोळनेर जवळ पठारात विलीन होऊन जेऊर जवळ पुन्हा डोके वर काढते आणि पूर्वेस या डोंगराची उंची किती आहे? सहाशे मीटर पर्यंत आहे. ओके, नंतर बालाघाट हा सपाट माथ्याचा प्रदेश आहे. बालाघाट हा सपाट माथ्याचा प्रदेश आहे. नंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगराच्या शाखा कुठल्या आहेत? हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगाच्या शाखा कुठल्या कुठल्या आहेत? तर बाळेश्वर डोंगर अहमदनगर, हरिश्चंद्र डोंगर अहमदनगर आणि तसुमाई डोंगर अहमदनगर, म्हणजे तिन्ही सुद्धा अहमदनगरमध्येच आहेत. बाळेश्वर डोंगर, हरिश्चंद्र गोड डोंगर आणि तसुमाई डोंगर ह्या बालाघाट ह्याच्या हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगाच्या शाखा आहेत. ओके, हे झालं दुसरी. आणि आता तिसरी बघू, सातमाळा अजिंठा डोंगररांगा. ओके, सातमाळा अजिंठा डोंगररांगा. पहिली बघितली आपण शंभू महादेव, दुसरी बघितली हरिश्चंद्र बालाघाट आणि तिसरी बघायची आता सातमाळा अजिंठा डोंगररांग. ओके, तर सातमाळा अजिंठा जी डोंगररांग आहे ती गोदावरी व तापी या नद्यांना वेगळी करते. ओके, सातमाळा अजिंठा जी डोंगररांग आहे ती गोदावरी आणि तापी या नद्यांना वेगळी करते. <clears throat> Satmala Ajanta डोंगररांगेची उंची पूर्वेकडे कमी कमी होत जातं. सातमाळा अजिंठा डोंगररांगेची उंची जी आहे ती पूर्वेकडे कमी कमी होत जाते. नाशिक जिल्ह्यात सातमाळा डोंगररांग आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आहे ती सातमाळा डोंगररांग आहे. अजिंठा टेकड्यांचा उतार उत्तरेकडे तीव्र आहे एकदम. ठीक आहे, अजिंठा टेकड्याचा उतार जो आहे सातमाळा अजिंठा मधला अजिंठा टेकड्यांचा उतार जो आहे तो उत्तरेकडे तीव्र आहे एकदम. नंतर अजिंठा टेकड्यांचा उतार दक्षिणेकडे गोदावरी नदीच्या खोऱ्याकडे मंद आहे.
सातमाळा अजिंठा डोंगररांग तुटक तुटक आहे. ओके, सातमाळा अजिंठा डोंगररांगेची दिशा पश्चिम पूर्व अशी आहे, पश्चिम पूर्व अशी आहे सातमाळा अजिंठा डोंगररांगेची दिशा. वेरूळ डोंगरात वेरूळ लेणी आहेत. वेरूळ डोंगराच्या पश्चिम भागास सातमाळा डोंगर असं म्हणतात. वेरूळ डोंगराच्या पश्चिम भागास सातमाळा डोंगर असे म्हणतात. ओके, नाशिक जिल्ह्याच्या वायव्य कोपऱ्यात सातमाळा डोंगर सुरू होतो. पुढे याच्या रांगा मनमाडच्या पलीकडे अंकाई टंकाईपासून अजिंठा टेकड्या म्हणून ओळखल्या जातात. सातमाळा अजिंठा डोंगर रांगांच्या पूर्वेस उतार हा मंद स्वरूपाचा आहे. ओके, तर सातमाळा अजिंठा डोंगर रांगाच्या पश्चिमेस उतार हा तीव्र स्वरूपाचा आहे. अजिंठा डोंगरात अजिंठ्याची जगप्रसिद्धी लेणी वाघूर नदीच्या वळणाच्या खडकात आहेत. अजिंठा डोंगरात अजिंठ्याची जगप्रसिद्धी जी लेणी आहेत ती वाघूर नदीच्या वळणाच्या खडकात आहेत. ओके, सातमाळा अजिंठा डोंगराच्या उपशाखा कुठल्या आहेत आता? सातमाळा अजिंठा डोंगराच्या उपशाखा तर गाणा टेकड्या बघा, गाणा टेकड्या नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये, हिंगोलीचे डोंगर हिंगोली, पुसदच्या टेकड्या यवतमाळ जिल्ह्यात, निर्मळचे डोंगर परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आणि मुदखेडचे जे डोंगर आहेत ते नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, तर अशा पद्धतीनं हे सातमाळा अजिंठाचे डोंगररांगेची माहिती आहे. ओके, नंतर बघा सातपुडा पर्वतरांग आणि डोंगररांग. सातपुडा हा जो आहे तो अवशिष्ट पर्वत आहे. सातपुडा पर्वत आहे तो अवशिष्ट पर्वत आहे. सातपुडा पर्वताच्या रांगा महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर पूर्व पश्चिम दिशेने आहेत. ओके, पूर्व पश्चिम दिशेने आहेत. सातपुडा पर्वतरांगामुळे नर्मदा व तापी नद्यांची खोरी एकमेकापासून वेगळी झालेली आहेत. नर्मदा आणि तापी नद्यांची खोरी वेगळी झालेली आहेत सातपुडा पर्वतरांगेमुळे. पूर्व पश्चिम विस्तार असलेल्या सातपुडा पर्वताचा फारच थोडा भाग महाराष्ट्रात समाविष्ट होतो. ओके, नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा डोंगरास तोरणमाळ पठार म्हणतात. नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर सातपुडा डोंगरास तोरणमाळचं पठार म्हणतात. तर तोरणमाळ डोंगराची उंची जी आहे ती एक हजार छत्तीस मीटर इतकी आहे. अस्तंबा शिखराची उंची जी आहे ती तेराशे पंचवीस मीटर आहे आणि तोरणमाळ डोंगरातील सर्वात उंच शिखर आहे कुठलं? अस्तंबा. वायव्य महाराष्ट्रातील तोरणमाळ हे एकमेव थंड हवेचं ठिकाण आहे. वायव्य महाराष्ट्रातील तोरणमाळ हे एकमेव थंड हवेचं ठिकाण आहे. अमरावती जिल्ह्यात सातपुडा रांगांना गाविलगड टेकड्या म्हणतात. अमरावती जिल्ह्यात सातपुडा रांगांना गाविलगड टेकड्या म्हणतात. त्याची रुंदी जी आहे ती वीस ते चाळीस किलोमीटर आहे आणि या डोंगराची उंची जी आहे ती एक हजार मीटरपेक्षा जास्त आहे. बैराट अकराशे सत्याहत्तर मीटर हे गाविलगड रांगेतील सर्वात उंच शिखर आहे बैराट. ओके, आणि त्या खालोखाल जे आहे ते चिखलदरा अकराशे पंधरा मीटर. अमरावतीच्या गाविलगड टेकड्यांचा दक्षिण उतार अतिशय तीव्र स्वरूपाचा आहे. ओके, आणि गाविलगड प्रदेशाची उंची जी आहे ती बाराशे मीटर पासून तीनशे मीटर पर्यंत प्रदेशांची उंची कमी होत जाते आणि तीव्र कड्याची लांबी बरीच कमी आहे. ओके, बरीच आहे, सॉरी बरीच आहे यांची लांबी तीव्र. नंतर अन्य डोंगर आणि टेकड्या बघा. धुळेमध्ये गाळणा डोंगर, औरंगाबाद, वेरूळ, हिंगोली, हिंगोल हिंगोली, नांदेड, मुदखेड, नागपूरमध्ये गरमसूर, गोंदियामध्ये दरकेसा आणि गडचिरोलीमध्ये चिरोली, भामरागड आणि सुरजागड.
पूर्वेकडे अजिंक्य डोंगराचे दोन सुळके निघतात, त्यापैकी एक रांग देवगिरी सिंदखेड वरून दक्षिणेस परभणी व नांदेड जिल्ह्यातून जाते, तिला निर्मल रांग म्हणतात. तर उत्तरेस असणारी रांग ही यवतमाळ जिल्ह्यातून जाते. ओके, तर अशा पद्धतीने ही सह्याद्री पर्वताची ह्या ज्या नोट्स आहेत त्या कलेक्ट केलेल्या आहेत. ओके, जवळपास सर्व स्टँडर्ड रेफरन्स बुक वापरून ह्या नोट्स मी बनवलेल्या आहेत. हे फक्त नोट्स ज्या असतील त्या फक्त ऑनलाईन क्लास स्टुडंटसाठीच अवेलेबल. पी डी एफ त्यांना मी ऑलरेडी दिलेली आहे. जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर नक्कीच फक्त एकच सीट्स अवेलेबल शिल्लक आहे. उद्यापर्यंत तुम्ही याची फी भरू शकता. फाईव्ह थाउजंड रुपीज चार्जेस आहेत. हा माझा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद छप्पन पासष्ट बेचाळीस. जर करंट अफेअरची बॅच जॉईन करायची असेल ना, फक्त दहा ॲडमिशन ना त्यांना घेणार आहे मी. त्यांनी सुद्धा मला याच नंबरवरती सेम नंबरवरती मेसेज करायचा आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा and thanks for the watching. Okay, all the best.